रितेश भाऊने वाजवलाय अरबाजचा ढोल आणि "Get out of my house" म्हणून अरबाजच्या डोळ्यातून काढले पाणी. तर मित्रांनो, हा किस्सा नेमकी काय झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आज भाऊचा धक्का होता आणि भाऊच्या धक्क्यामध्ये भाऊने सगळ्यात मोठा धक्का दिलेला आहे अरबाज पटेलला. भाऊ अरबाजला बोलले की अरबाज, तुझा गेम बिग बॉसमध्ये अजिबात दिसत नाहीये आणि तुला वाटतं का की तू निक्कीची केअर करतोयस? तर ती केअर नाही, तू तिची चाकरी करतोयस. त्यावर अरबाज बोलला की भाऊ, कोणाची केअर करणं, कोणाची काळजी घेणं ही जर चाकरी असेल तर मी चाकरी करायला पण तयार आहे. व असं बोलताच रितेश भाऊ त्याला बोलले की तू माझ्यासोबत उलटं बोलत आहेस आणि तुला वाटतंय का मी तुला चुकीची दिशा दाखवतोय? त्यावर अरबाज काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण रितेश भाऊंनी त्याला शांत केलं आणि त्याला बोलले की तुला जेवढं बोलायचं तू आता बोललास, आता तू माझा आहे, तू निकीची डोरमॅट आहेस, निकी शिवाय तुझा काहीच गेम बिग बॉसमध्ये नाहीये आणि निकी नाही तर तू नाही. व असं बोलल्यानंतर त्यांनी अभिजितकडं डोळे फिरवले आणि अभिजितला बोलले की तुला काय वाटतं अभिजित? त्यानंतर अभिजित बोलला की अरबाज सारखा धोकेबाज माणूस मी आत्तापर्यंत बघितला नाही. मागच्या आठवड्यात सगळ्या घरच्यांनी त्याची मदत केली, सगळे घरचे तो इमोशनल आहे म्हणून त्याच्याकडून आले, पण तो ह्या आठवड्यात मला बोलला की घरवाल्यांना मी नव्हतं म्हणवलं की माझ्याकडून या, ते होऊन आले. आणि त्यानंतर मित्रांनो, जे घरवाल्यांचे रिॲक्शन होते ते बघण्यासारखे होते, कारण की ज्या घरच्यांनी अरबाजला एवढा सपोर्ट केला तोच अरबाज आता सगळ्या घरच्यांना म्हणत आहे की तुम्हाला कुणी माझी मदत करायला लावली होती. आणि जी निकी मागच्या आठवड्यापर्यंत त्याची दुश्मन होती तीच निकी आज तिची बेस्ट फ्रेंड झालेली आहे. व त्याचवर रितेश देशमुखनी त्याला खरे खोटे सुनावले आणि रितेश देशमुख त्याला हेही बोलले की पूर्ण महाराष्ट्र तुमच्या डोळ्यावर शेण फेकत आहे आणि तुम्ही बिग बॉसच्या घरात one of the worst contestant आहात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की अरबाजला जे रितेश भाऊने खडसवलेलं आहे त्यानंतर अरबाज सुधरेल का की तसाच निकी सोबत राहील? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.